सांगली कोल्हापूरच्या तुलनेत गुजरातमध्ये उसाला मिळतोय असा दर, मग सांगली, कोल्हापूर, सातारा जिल्ह्यातील दर कमी का दिला जातो? राज्यातील साखर कारखान्यांच्या तुलनेत यंदाही गुजरातच्या सहकारी साखर कारखान्यांनी शेतकऱ्यांना आर्थिक उन्नती होणारे ऊस दर जाहीर केलेत. हे ऊस दर तोडणी, वाहतूक खर्च वजा करून आहेत. गणदेवी येथील श्री सहकारी कारखान्याचे प्रति टन तीन हजार आठशे एकावन्न रुपये भाव दिला. सांगली, कोल्हापूर जिल्ह्यातील साखर कारखान्यांची गुजरातपेक्षा बारा ते पंधरा किलोनं जास्त दरानं साखर उत्पादन मिळते, मग दर कमी का दिला जातो, असा सवाल शरद जोशी प्रणित शेतकरी संघटना सहकार आघाडी प्रमुख संजय कोले यांनी केला आहे. संजय कोले म्हणाले, साखर कारखान्यांचा गाळप हंगाम संपला असून ताळेबंद निश्चितीचं काम सुरू होते. तत्पूर्वी मागील साखर गाळप उतारा आणि अंतिम दर याबाबतचा अहवाल साखर आयुक्तांना द्यावा लागतो. राज्यातील कारखान्यांचा ताळेबंद तयार होताना गुजरातमधील कारखान्यांनी दराबाबतचा अहवाल जाहीर केलाय. गुजरातनं गेल्या एकोणीस वर्षाची परंपरा सांभाळत यंदा हंगामाचा सर्वोच्च दर दिलाय. मात्र सांगली, कोल्हापूर जिल्ह्यातील कारखाने आजपर्यंत असे करू शकले नाहीत. गुजरातच्या बारडोली येथील खेडूत समाज साखर कारखान्यानं नोव्हेंबर डिसेंबर दोन हजार चोवीस व जानेवारी दोन हजार पंचवीस मधील ऊसाला प्रति टन तीन हजार पाचशे दोन रुपये, फेब्रुवारी तीन हजार सहाशे दोन, मार्च तीन हजार सातशे दोन तर एप्रिलमध्ये गाळप ऊसाला तीन हजार आठशे दोन रुपये दर जाहीर केलाय. सायन कारखान्यानं प्रति टन तीन हजार पाचशे एक्क्याण्णव ते तीन हजार सहाशे एक्केचाळीस रुपये, कामरेज कारखान्यानं प्रति टन तीन हजार चारशे एक्क्याऐंशी ते तीन हजार सातशे एक्क्याऐंशी रुपये, तसेच नर्मदा कारखान्यानं प्रति टन तीन हजार चारशे पंचावन्न ते तीन हजार पाचशे पाच रुपये, गणदेवी येथील श्री सहकारी साखर कारखान्यानं सोळा ते तीस एप्रिलमध्ये गाळपास आलेल्या ऊसाला तीन हजार आठशे एक्कावन्न रुपये दर जाहीर केलाय. सांगली, कोल्हापूर व सातारा जिल्ह्यातील साखर कारखान्यांचा साखर उतारा गुजरातपेक्षा बारा ते पंधरा किलोनं जास्त आहे. त्याचे वाढीव चारशे रुपये शेतकऱ्यांना देणे दूर, गुजरात इतकाही दर दिला जात नाही. त्यामुळे ऊस दरात प्रति टन एकूण आठशे ते हजार रुपये फरक पडतो. साखर सम्राट उद्योजक नसून शेतकऱ्यांना लुटणारे असल्याची टीका संजय कोले यांनी केली आहे. आपला जिल्हा आपली power, power Marathi news network. एकच नजर चौफेर खबर, power Marathi news.